वाठारमध्ये साई लॉजमध्ये अनैतिक मानवी वाहतूक प्रकरण, वडगाव पोलिसांची कारवाई. वडगाव पोलिसांनी अनैतिक मानवी वाहतूक व वेश्या व्यवसाय चालवण्याच्या प्रकरणी एक आरोपीवर भारतीय न्यायसंहिता कलम तसेच अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध अधिनियम कलम प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. ही कारवाई बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास वाठार तर्फे वडगाव येथील साई लॉजमध्ये करण्यात आली. पोलिसांनी मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सदर ठिकाणी अचानक छापा टाकून तपास केला असता आरोपीनं गरीब आणि असहाय्य महिलांना आर्थिक प्रलोभन देऊन प्रत्येकी एक हजार ते पंधराशे रुपये दरानं ग्राहकांकडे पुरवण्याची व्यवस्था करून वेश्या व्यवसाय चालवल्याचं निष्पन्न केलंय. या प्रकरणात एकूण तीन पीडित महिला पोलिसांच्या ताब्यात घेतल्या असून त्यांनी त्यांच्या पुनर्वसनासाठी पुढील कारवाई सुरू आहे. छाप्यात पोलिसांना सहा हजार आठशे रुपये रोख रक्कम, ग्राहक नोंदणीसाठीचं रजिस्टर जप्त केलंय. सदर प्रकरणी तक्रारीनुसार पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केलाय. तपास पोलीस उपनिरीक्षक सरगर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.